नोकरी लागत नाही, कुणाच्या आर्थिक अडचणी असतात, कुणाच्या मागे दुखणं असतं आणि अशा स्थितीमध्ये मग या दुःखानं कावल्याच्या नंतर मग आपल्याकडे जे काही बुवा महाराज असतात तर ते तुमच्या तुमच्या कुंडलीमध्ये दोष असल्याचं सांगतात. मग त्याच्यासाठी वेगवेगळ्या पूजा आपल्याला सांगितल्या जातात. कोणी कालसर्प सांगतं, कोणी नागबळी सांगतं, कोणी राहुकेतूचे उपाय सांगतं, कोणी शनीचं सांगतं. आणि मग असे हे करून आपल्याला त्याच्यावर सोल्युशन मिळेल नाही मिळेल हा वेगळा विषय आहे. मात्र इथल्या व्यवस्थेनं तुमच्या आमच्या कुंडलीमध्ये सध्या चार प्रकारचे असे भयंकर दोष सोडलेले आहेत आणि त्या दोषामुळं तुमचं आमचं सर्वांचं जिणं आणि जगणं हराम झालेलं आहे, उद्ध्वस्त होत आहे. बरं, हे दोष जे आहेत तर मी अर्थातच बोलतो आहे तर क्रेडिट कार्ड आणि तुमच्या क्रेडिट हिस्ट्रीविषयी बोलतो आहो की जी सिबिल नावाचं जे काही दोष आहे तर तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या कुंडलीला लागलेला आहे. की एखादा व्यक्ती जर असा विचार करत असेल की बा माझं वय आता पंचावन्न वर्षाचं आहे आणि मला कुठलंच कर्ज घ्यायचं नाही किंवा कुणापुढे हात पसरायचा नाही, मात्र त्याचं सिबिल जर खराब असेल तर ते त्याच्या अपत्यांना सुद्धा लागू पडतं. बऱ्याचदा एखाद्या वेळेस एखाद्या नोकरीसाठी एज्युकेशन लोनसाठी तुम्हाला कुठेतरी अर्ज करायचा असतो आणि अशा वेळेस मग त्याच्या जसं आता पहिले आधी कॅरेक्टर सर्टिफिकेट मागितलं जायचं तर बऱ्याच वेळा आई वडिलांचं आधार पॅन सुद्धा सोबत मागितलं जातं आणि त्या ठिकाणी तुमचं सिबिल पाहिलं जातं. बऱ्याचदा आम्हाला असे फोन कॉल्स आलेले आहेत की नोकरीमध्ये प्रमोशन घेतेवेळी सिबिल तपासलं जातं, नोकरीमध्ये अंतर्गत बदलीसाठी सुद्धा सिबिलचा डाटा किंवा एखादा जॉब तुम्ही कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जर करत असाल तर त्या ठिकाणी तो जॉब स्विच करून दुसरीकडे तुम्हाला जायचा विचार करत असाल तर अशा ठिकाणी सुद्धा तुमचं सिबिल पडताळलं जातं. नोकरीच्या सुरुवातीला सुद्धा तुमच्या सिबिलची पाहणी झाली जा केली जाते. आणि तुम्ही मूर्तिजापूरमधली तालुक्यातली बातमी तुम्ही सगळ्यांनी वाचली असेल, सगळ्याच लिडिंग पेपरला ती प्रिंट मीडियासह टी व्ही चॅनलसह सगळ्याच वर्तमानपत्रात ती आली होती की मूर्तिजापूर तालुक्यात मे महिन्यामध्ये एक लग्न सिबिलच्या कारणामुळे कुखू आणि साक्षगंध लागूनही मोडलेला आहे. असा हा सिबिलचा इंटरफेअर तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये झालेला आहे. पण याच्यातली सगळ्यात महत्त्वाची गंमत म्हणजे गोपनीयतेच्या नावानं तुमचा आमचा डाटा तुम्हाला आम्हालाच पाहायची परवानगी दिली जात नाही आणि याचा बाजार आणि व्यापार सर्रास मांडला जातोय. बरं, दुसरीकडे अनेक जण आता यांनी याचा धंदा सुरू केलेला आहे की दोन मिनिटात सिबिल कसा दुरुस्त करावा, सिबिल बाबत मोठे अपडेट, सिबिलच्या तुम्ही फेसबुक किंवा कुठल्याही सोशल मीडियावर जा, तुम्हाला ज्या काही रुटीन जाहिराती दिसतात तर त्या जाहिरातीमध्ये पन्नास टक्के जाहिराती ह्या सिबिल स्कोअरच्या संदर्भात असतात, हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे यांचा जर टर्नओव्हर जर बघितला तर तुम्ही जी काही एक्सपिरियन नावाची जी काही कंपनी आहे तर ही विदेशी कंपनी, तर तिचा जवळपास जो रेव्हेन्यू आहे तर तो जवळपास चार हजार नऊशे करोडच्या वर आहे. म्हणजे तुम्ही एक विचार करा की ह्या कंपन्या तुमचा आमचा पैसा घेऊन किती गब्बर बनलेल्या आहेत. अ, आता या कंपन्याचं खाजगीकरण दोन हजार सतरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, वेगळं सांगायची गरज नाही. मात्र सिबिल सुधारण्यासाठी आम्ही तुम्हाला काही सोप्या टिप्स या ठिकाणी सांगत आहोत, कारण सिबिलची सर्व्हिस घेणं आपल्याला परवडत नाही आणि कुणाच्याही नादाला, कुणाच्याही कुठल्याही कंपनीच्या फोन कॉलला किंवा त्याच्या जाहिरातीला बळी पडू नका, कुणाचंही सबस्क्रिप्शन घेऊ नका. ह्या ज्या कंपन्या आहेत तर या कंपन्यांचं जे काही सिबिल स्कोअरचा जो काही ताळमेळ आहे तर ह्या चार कंपन्यांचा वेगवेगळा आकडा असू शकतो. म्हणजे तुम्ही जर ट्रान्स युनियनमध्ये जर तुमचा स्वतःचा स्कोअर जर चेक करत असाल तर तो सातशे असेल, तोच एक्सपिरियनमध्ये साडेसहाशे असेल, हाय मार्कमध्ये सहाशे एकवीस असेल आणि इक्विफॅक्समध्ये तो सातशे पंच्याऐंशी सुद्धा असू शकतो. म्हणजे यांचा ताळाला मेळ नाही. हे कशा कुठल्या पद्धतीनं अपडेट करतात, वाढवतात, कमी करतात यांचा काही ताळमेळ नाही किंवा याच्यावर रिझर्व्ह बँकेचं कुठलंही नियमन किंवा नियंत्रण नाही. तुम्हाला लोकपालकडे किंवा मग रिझर्व्ह बँकेकडे तक्रार करावी लागते. सरकारच्या विशिष्ट प्रशासकीय विभागामध्ये तक्रार करून काही फायदा होत नाही, ते प्रतिसाद देत नाहीत. पण अशा स्थितीत आपण आपलं जपावं आणि या दुश्मन कंपन्यांशी गोड राहावं हा सल्ला त्याच्यातून समोर येतो. आणि मग सिबिल जर तुमचा स्कोअर जर समजा सातशेपेक्षा किंवा साडेसातशे पर्यंत असेल तर तुमच्या लोनसाठी किंवा क्रेडिट कार्डसाठी तो आठशे असला पाहिजे किंवा सातशे पंच्याहत्तरच्या पुढं असला पाहिजे, तरच तुम्ही क्रेडिट कार्ड किंवा लोनसाठी अप्लाय करा. जर तुमचा सिबिल स्कोअर सातशे असेल आणि तुम्हाला दररोज मेसेज ऑफर येत असतील तर चुकूनही या लिंकला क्लिक करू नका, हे पहिलं पथ्य पाळा. त्याच्यानंतर जर समजा आता वेगवेगळ्या कंपन्यांच्या तुम्हाला लोनसाठी किंवा क्रेडिट कार्डसाठी ऑफर येत असतील आणि तुम्ही त्या ठिकाणी जर तुमचं पॅन कार्ड, आधार नंबर टाकून ओ टी पीद्वारे लॉग इन केलं आणि तुम्हाला ते रिजेक्ट झालं लोन, तर तुमचा सिबिल स्कोअर डायरेक्ट दहानं घसरतो. म्हणजे तुम्ही आठ नऊ ठिकाणी जर असं अप्लाय केलं आणि तुम्हाला लोन तर मिळालं नाही, म्हणजे तो साडेसातशेचा जवळपास साडेसहाशेपर्यंत तुमचा सिबिल स्कोअर घसरेल आणि घसरताना झपाट्यानं घसरतो, वाढताना एक एक दोन दोन तीन तीन पॉईंटनं तो वाढत असतो. तेव्हा चुकूनही लोनच्या नादाला लागू नका. आणि क्रेडिट कार्ड जर तुम्ही वापरत असाल आणि तुम्हाला जर त्याची गरज नसेल तर आजच त्याला गॅसवर किंवा चुलीत टाकून त्याला फुकून द्या, जाळून टाका. जे कोणी क्रेडिट कार्ड घेण्याचा विचार करत असतील तर चुकूनही या क्रेडिट कार्डच्या नाकाला लागू नका, हा आमचा सल्ला राहील. बाकी तुम्हाला काय करायचं ते करा. तिसरी एक सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे तर क्रेडिट स्कोअर वाढण्यासाठी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचा जो काही सोपा सल्ला आहे, कुठल्याही कंपनीच्या नादाला न लागता, त्यांच्या टिप्स न घेता तुमचे सगळे हप्ते रेग्युलर ठेवा. लवकरात लवकर तुमच्याकडे असलेले लोन क्लोज करण्याचा प्रयत्न करा. ते शक्य होत नसेल तर क्रेडिट तुमचा स्कोअर वाढण्यासाठी तुम्हाला मिक्स बॉरोईंगचा सल्ला दिला जातो. म्हणजे जे काही सुरक्षित आणि असुरक्षित कर्ज असतात, ज्याला सिक्युर्ड आणि अनसिक्युर्ड लोन म्हटलं जातं, तर तुमच्याकडे जर कुठलं सिक्युर्ड लोन नसेल तर सिक्युर्ड लोनसाठी तुम्ही तुमच्याकडे असलेलं सोनं हे कुठल्या तरी I F L किंवा एखाद्या मुथूट फायनान्स असेल, श्रीराम फायनान्स असेल, कुठल्या तरी कंपनीकडे ते गहाण ठेवा.
त्याच्याकडून दहा हजार पाच हजार असं लोन घ्या तुमच्या गरजेपुरतं आणि ते लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करा. त्याचे हप्ते रेग्युलर ठेवा, म्हणजे दर महिन्याला तुमचा दोन पाच दहा पॉईंटनं तुमचं सिबिल स्कोअर वाढत जाईल, पाच सहा महिन्यामध्ये तो रिकवर होईल. त्याच्यानंतर एक क्रेडिट कार्डचा तुम्हाला सल्ला दिला जातो. म्हणजे मी आत्ताच जे सांगितलं की बा तुम्ही जर क्रेडिट कार्ड घ्यायचं असेल तर विचार करत असाल तर ते घेऊ नका, तुमच्याकडे असेल तर ते चुलीत टाका. परंतु क्रेडिट स्कोअर वाढण्यासाठी पुन्हा एक क्रेडिट कार्डचा तुम्हाला सल्ला दिला जातोय, तर ते एफ डी अगेन्स्ट म्हणजे ज्याला सिक्युर्ड म्हणू आपण, तर बऱ्याच बँका ह्या कमीत कमी तुम्हाला वीस हजाराच्या वर एफ डी करायला लावतात. मात्र काही बँका I D F C सारख्या बँका ह्या तुम्हाला पाच हजार रुपयाच्या एफ डीवर पण तुम्हाला क्रेडिट कार्ड देतात, मात्र त्याच्यासाठी चारशे नव्याण्णव रुपये चार्ज घेतात. तुम्हाला तो चार्ज द्यायचा नसेल तर एस बी एम बँकेचं एक क्रेडिट कार्ड आहे जे कुठलंही शुल्क घेत नाही.
पुणे महाराष्ट्राच्या नकाशावरील सर्वात लोकप्रिय शहर.
त्याच्या ॲप्लिकेशनची लिंक आम्ही खाली देत आहोत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि त्याची माहिती सुद्धा देत आहोत.
महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचं श्रीमंत शहर म्हणजे पुणे.
मात्र ते कसं वापरलं पाहिजे याची सूचना तुम्ही आधीच त्याची पथ्य पाळली पाहिजे की खालील लिंकवर तुमची माहिती भरल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ केवायसी केल्याच्या नंतर तुमचे पाच हजार रुपये त्या तुमच्या वॅलेटला एफ डी होतील, म्हणजे फिक्स डिपॉझिट होतील.
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर अशी पुणे शहराची ओळख. शिक्षण, नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्तानं लाखो लोक पुण्यामध्ये स्थलांतरित होतात. पुण्यामध्ये महिला देखील मोठ्या प्रमाणात स्थलांतरित होतात.
ते तीनशे नव्वद दिवसासाठी तुमचे फिक्स असतील.
महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे जेथून पुण्यात स्थलांतरित होणाऱ्या महिलांचा आकडा पुरुषांपेक्षा सर्वाधिक आहे.
त्याच्यावर तुम्हाला जवळपास सात टक्क्यापर्यंत व्याज मिळतं, म्हणजे जवळपास पाच हजार रुपयाचे तुम्हाला रिटर्न जवळपास पाच हजार चारशे पर्यंत मिळतील ते परत.
जाणून घेऊया जिल्हा कोणता. पुणे हे फक्त महाराष्ट्रातीलच नाही तर भारतातील एक महत्त्वाचं शहर आहे.
त्याच्यानंतर त्याचा वापर तुम्ही करत असताना पंधराशे रुपयापर्यंत वापर केला पाहिजे, हा आमचा सल्ला राहील.
संपूर्ण महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील लोक येथे येतात, नोकरी, शिक्षण आणि व्यवसायासाठी स्थलांतर होतात.
म्हणजे त्याचं युटिलायझेशन त्याच्याहीपेक्षा कमी करा. फार तर घरातले लाईट बिल किंवा मोबाईल रिचार्ज करा आणि लगेच त्याचं बिल हे पे करून टाका, म्हणजे त्याच्यामुळे तुमचा स्किल सिबिल स्कोर हा झपाट्याने वाढण्यास मदत होईल.
पुण्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक येत असले तरी पुणे शहरात सर्वाधिक लोक अहमदनगर, सोलापूर, सातारा आणि सांगली या जिल्ह्यातून येतात.
तुम्ही जर हा विचार करत असाल की बुवा दोन दिवस तीन दिवस उशिरा आपण बिल एखादं मिस करू तर तुमचा क्रेडिट स्कोरही घसरेल.
पुणे शहराच्या विकासासाठी आणि रोजगारासाठी या जिल्ह्यातून लोक स्थलांतर करतात.
जास्त युटिलायझेशन करत असाल, वापर करत असाल तर त्याच्यामुळे तुमचा क्रेडिट स्कोर घसरेल आणि त्याच्यावर तुम्हाला पेनल्टी पण लागेल.
अहिल्यानगर अर्थातच अहमदनगर हे पुणे शहरापासून जवळ असल्यानं अनेक लोक नोकरी आणि शिक्षणासाठी येथे येत असतात.
म्हणजे धडकन तुमच्या वीस रुपयाच्या ड्यूसाठी तीनशे रुपये सुद्धा पेनल्टी लागू शकते.
सरासरी तीन लाख पन्नास लाख पुण्यात येतात.
तेव्हा अशा गोष्टींपासून सावध असलं पाहिजे.
यापैकी एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार महिला आहेत.
हे तुम्हाला शक्य होत असेल तरच ते क्रेडिट कार्ड घेण्याचा विचार करा.
सातारा हा पुणे जिल्ह्यात लागून असलेला जिल्हा असून सातारा जिल्ह्यातील लोक शिक्षण, व्यवसायासाठी पुणे शहरात येतात.
त्याची लिंक आम्ही खाली दिलेली आहे, ती पडताळणी करून तुम्ही पाहू शकता.
दोन लाख पन्नास हजार लोक पुण्यात येतात.
त्याच्यासोबतच्या ज्या काही सूचना असतील तर त्या योग्य वाचल्या पाहिजे.
यापैकी एक लाख अठ्ठावीस हजार महिला आहेत.
हे फक्त एक आमच्याकडून एक एक ढोबळमानानं हा सल्ला आहे.
महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातून महिला मोठ्या संख्येनं पुण्यात स्थलांतरित होतात.
बाकी आर्थिक जोखमी बाबत किंवा इतर गोष्टींबाबत आपण अर्थतज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे.
पुणे सोलापूर रोडनं जोडलेलं असल्यानं सोलापूर जिल्ह्यातील लोक देखील पुण्याला नोकरी आणि व्यवसायासाठी येतात.
तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.
सोलापूर जिल्ह्यातून सर्वाधिक महिला पुण्यात येतात. उत्तम शिक्षण तसेच नोकरीच्या निमित्तानं सोलापुरातील महिला पुण्यात येतात. पुणे हे सोलापूर पासून जवळच असल्या कारणानं महिलांना प्रवास आणि सुरक्षेच्या दृष्टीनं पुणे जिल्हा योग्य वाटतो. यामुळं शिक्षण आणि नोकरीसाठी सोलापुरातील महिला पुणे जिल्ह्यालाच प्राधान्य देतात.